आज तुम्ही गंगाखेड पोलीस स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी आलेले, नेमकं तुमच्या काय प्रकरण घडलेलं आहे हे थोडक्यात चॅनलच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या लोकांना कळालं पाहिजे.
10 तारखेला मला पोराला बोलवलं की मम्मी, मला दगडं फेका लागले तर दरवाजावर, तू लवकर ये. मग गेल्यावर ते पोरं पळत आले दडादड, पोराला बी मारले आणि मला बी मारले.
रामचंद्र भोसले, महातपुरी रामनगर तांड्यामध्ये राहतो सर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. 10 तारखेला अशी घटना झाली की त्याच्यातून वाचली माझी मंडळी. मला फक्त माझ्या मंडळीला न्याय मिळवून द्यायचा आहे. का तर 10 तारखेला जर मी असतं लई अवघड झालं असतं. आज बघा, 10 तारखेला मी ज्या घटना घडल्या, मालकीला घेऊन गेलो पोलीस स्टेशनला रातच्या 10:30 वाजता, 4 वाजेपर्यंत बसलो सोनपेठ पोलीस स्टेशनवाल्याने माझी कंप्लेंट घेतली नाही. पुन्हा सकाळी 10 वाजता गेलो, कंप्लेंट घेतली नाही. पुन्हा DYSP पाशी गेलो परभणीला, तिथं म्हणले चौकशी करून घेतो म्हणले. नंतर मी IG साहेबाकडे गेलो, तिथं IG साहेबांना स्वतः सांगितलं की तुम्ही सोनपेठला जावा, मी तक्रार घ्यायला होतो. मग नंतर सोनपेठला गेलो काल संध्याकाळी 7 वाजता. सोनपेठवाले म्हणले घेत नाही फिरात. ते राठोड, काय नाव आहे, राठोड हवालदार आहे आमच्या बीट जमदार, ती PIला चुली देत नाही, PIला चुली देत नाही, स्वतःच त्याच्या हिमतीवर त्यांनी चालू केलं आहे, केस होऊ देत नाही मला. नंतर मग माझे समाज, माझे आदिवासी बंधू सगळ्याला मी फोन करून बोलवून घेतले. त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या संमतीनं माझे आज इथं आपले DYSP साहेब त्यांनी सांगितलं की 2 दिवसात.
सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, आमच्या ह्या नगरसेवक, सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक राजेसिंग चव्हाण प्लस प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे ती. आज आम्हाला सकाळी रात्री समजलं की गंगाखेडमधील इथं तांड्यावर आमच्या पारधी समाजावर अन्याय झालेला आहे आणि खोटं नाटं त्या पोरावर केस केलेली आहे. ठीक आहे, जे पण होईल ते न्याय देता ठरवेल, परंतु आमच्या समाजातील महिला, जी पीडित महिला आहे, त्यांना अमानुषपणे मारहाण करणे, गैरकायद्याची मंडळी बनवणे, जातीवाचक शिवीगाळ करणे आणि अंगावरचे सोनं लुटून नेणे हे कुठल्या कायद्यात मोडतं का? जशी त्यांची फिर्याद घेतलेली आहे तसं त्यांची फिर्याद घ्यावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, आज आमच्या गंगाखेड DYSP यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, 3 दिवस चौकशी करून संबंधितावर गुन्हा दाखल करतो म्हणलं. जर तसे न घडलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर मोर्चे, धरणे, आंदोलने होईल. ह्या सर्वशी सरकार आणि पोलीस स्टेशन जबाबदार राहतील. धन्यवाद.
मी अनिल रामराय काळे, राहणार धाराशिव, जिल्हा धाराशिव येथून मी आज गंगाखेड येथे आलेलो आहे. माझ्या समाजावरती रामनगर महतपुरी या गावामध्ये माझ्या समाजावरती अन्याय झालेला आहे. आमच्या पारधी समाजाच्या मुलावर गावातल्या लोकांनी मारहाण केली. त्यावेळेस त्या मुलांनी त्याच्या आईला सांगितलं की आहे पप्पाला घेऊन ये, मला लय मारहाण करायला लागले तर मी दरवाजा लावून घेतला आहे. त्यावेळेस आई गेल्यानंतर आईनं सांगितलं दरवाजा उघडला. त्यावेळेस घरात एकटा मुलगा होता, दुसरं कोणी नव्हतं. त्यावेळेस गावातल्या लोकांनी आणि महिलांनी मिळून सगळ्यांनी मिळून ह्या महिलेस आमच्या मारहाण केली आणि गळ्यातलं सोनं ते काढून घेतलं, दागिने काढून घेतलं.
दागिने दागिने.
आज आम्ही सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा आणि पुणे जिल्ह्यातून आम्ही येथे ह्या प्रकरणासाठी न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आलेलो आहे.
सर्व महापुरुषांना क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी, जय परिवर्तन. मी शरद एस पवार, वंचित परिवर्तन संपादक. आज गंगाधर गावामध्ये आम्ही ज्या भोसले कुटुंबांवर ज्या अन्याय झाला या ठिकाणी सर्व जिल्ह्यातून पदाधिकारी चव्हाण साहेब, बाळू रमजान भोसले, भोसले कुटुंब यांना आम्ही सर्वांनी भेट दिली. आज गंगापूर पोलीस स्टेशनला, गंगाखेड पोलीस स्टेशनला निवेदन देऊन समाजाच्या अनेक विषयावर चर्चा करण्यात आली, त्या कुटुंबांच्या विषयावर चर्चा करण्यात आली.
गंगाखेड.
आमच्या माई बहिणींवर अन्याय अत्याचार झाला, त्यांना योग्य ते न्याय मिळवून देण्याचं साहेबांनी, DSP साहेबांनी आश्वासन दिलं. त्या आश्वासनाच्या माध्यमातून आम्ही सर्व सामाजिक संघटना, सर्व संघटनेचे अध्यक्ष, आता मी नाव त्या सर्वांचेच नाही घेता येणार, परंतु ह्या सर्व समाजाचा पाठबळ या समाजाला दिल्याबद्दल सर्व संघटनेचा पदाधिकाऱ्यांना माझ्या मनापासून त्यांच्या शुभेच्छा मागतो. आणि ह्या कुटुंबांना योग्य ते न्याय नाही मिळाला तर आम्ही महाराष्ट्रभर आमच्या सर्व सामाजिक संघटना घेऊन आम्ही आंदोलनाचा जाहीर निषेध करणार आहोत.